श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे शेहेचाळीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र शुद्ध द्वितीया, बुधवार, दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, दिनांक सहा पाच एकोणीसशे नव्वद, अनुक्रम नंबर चौऱ्याण्णव. परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं मी पठण करीत आहे. पुढील प्रश्न आहे, मला देवाचे दर्शन होईल का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की मनुष्याचा स्वभाव असा आहे की जे समोर असेल ते नको असते व स्वतःजवळ जे नसेल ते हवे असते. खरं काय आहे हे ओळखण्याची शक्ती नसते. रामकृष्ण परमहंस यांना साक्षात्कार झाला होता व त्यांना रोज जगदंबा देवीचे दर्शन घडत असे. हे बंगालमधील लोकांना माहीत झाले होते. एक जण चौकशी करीत रामकृष्णांकडे आला व विचारलं की मला देव भेटेल का? रामकृष्णांनी सांगितलं की तुला देव भेटणार नाही, कारण माझ्याविषयी कधीही तुझ्या डोळ्यात अश्रू आले का? माझ्या आठवणींनी तुझ्या डोळ्याला पाझर फुटला का? कधी गळा दाटून आला का? मग देव कसा भेटेल? देवाला भेटण्यासाठी हृदयातून कधी तीव्र इच्छा झाली का? देवाने भेटावे म्हणून कधी आर्ततेने हाक मारलीस का? त्याने दर्शन द्यावे म्हणून त्याच्या नामस्मरणात तहान भूक हरपली का कधी? या कारणासाठी कधीतरी दोन तीन दिवस उपाशी राहिलास का? नाही ना? मग अशा लोकांना देवाचे दर्शन होत नाही. काही लोक आश्रमात देवाच्या दर्शनासाठी येतात. मी बाजूच्या खोलीत बसलेलो असतो. लोक देवाचं दर्शन घेऊन निघून जातात, परंतु आत येऊन दर्शन घेत नाहीत. इतकी तर त्यांची अक्कल आहे. समोर वाढून ठेवलेले ताट आहे, परंतु खाता येत नाही. ईश्वर साक्षात्कारी मूर्ती तुमच्या समोर असून देखील तुम्ही जर त्याचा फायदा घेतला नाही तर गंगेच्या काठी राहून देखील कोरडे पाषाण म्हणण्याची वेळ येईल. देवाने तुमच्यावर कृपा करून तुम्हाला आमच्या दारात आणून सोडल्यानंतर जर तुम्ही दर्शन घेऊ शकला नाहीत व सहवासाचा फायदा घेतला नाही तर ती चूक तुमचीच होईल.
ज्यांना माझे खरे स्वरूप कळले नाही ते खरं म्हणजे शेणातील किड्याप्रमाणे आहेत. तेच शेण खाऊन ते जगतात, तिथेच गटांगळ्या खातात व मरतात. ज्या डबक्यात ते राहतात तेवढेच जग आहे असे त्यांना वाटते. वास्तविक तसं नाही. जग फार मोठं आहे. गावातील व जवळच्या लोकांना हे कळत नाही. हा त्यांचा दुर्दैवाचा भाग आहे. अहो, गुरुकडे जाऊन दर्शन घेण्याची इच्छा होणं ही पहिली पायरी आहे. पाझर फुटणे, हुंदका फुटणे हा नंतरचा भाग आहे. आतापर्यंत जे श्रेष्ठ सत्पुरुष होऊन गेले त्यांच्या बाबतीत हीच शोकांतिका आहे. घरातील व गावातील लोकांना आपण किती महान व्यक्तीच्या सहवासात आहोत हे समजत नाही. जेव्हा बाहेरचा माणूस या श्रेष्ठ व्यक्तीची ओळख व माहिती करून देतात तेव्हा ह्यापैकी काही लोकांच्या लक्षात येते, तरीही बहुसंख्य लोक उदासीन असतात. तुमच्यावर अनेक वाईट प्रसंग का येतात ह्याचा कधीही निवांत बसून विचार केलात का? किंवा कोणा श्रेष्ठ गुरूंना विचारलेत का? आमची सर्व प्रकारची काळजी देव स्वतः घेतात. जर कोणी आमच्यावर टीका केली तर देव त्याची दखल घेतात व त्या व्यक्तीला शिक्षा होते. काही वेळा इतकी जबरदस्त शिक्षा करतो की त्यांना जीवनातून उठवतो. काही वेळा काही लोकांनी मला पाहिले देखील नसते, परंतु कर्णोपकरणी ऐकून ते माझ्यावर टीका करतात, सहज बोलून जातात, ऐकीव गोष्टींवर विश्वास ठेवतात व टीका करतात. ही त्यांच्या वागण्यातील, आचरणातील मोठी घोडचूक असते व त्यांच्याकडून मोठा अपराध घडत असतो. ह्याची त्यांना त्यावेळी कल्पना येत नाही. देवांना कोणी सहज वाईट बोलले तरी ते खपत नाही. ते ताबडतोब दखल घेऊन गुन्ह्याच्या प्रमाणात शिक्षा करतात. दुसरं म्हणजे ज्याला शिक्षा होते तो देखील नंतर शरण येत नाही. तो शिक्षा तर भोगत असतो, परंतु कोणत्या गुन्ह्याच्या बाबतीत आपण भोगतो ह्या बाबतीत तो अज्ञानी असतो. हलवाई दुकानात स्वतः जेव्हा बसलेला असतो तेव्हा तो मिठाई खात नाही, तर फक्त माशा मारीत बसतो. मिठाई किती उत्तम झाली, स्वाद किती चांगला आहे ह्याचा तो कधीही अनुभव घेत नाही. तुमचे देखील आता हलवायासारखे झाले आहे. माझ्या सहवासात येऊन देखील तुम्ही स्वतःच्या जीवनाचा उद्धार साधला नाही, तर फक्त माशा मारीत बसावे लागेल. जे लोक मला स्वतःहून शरण आलेले आहेत त्यापैकी अनेकांचे संसार मी फुलवले आहेत, अनेकांचे कल्याण केलेले आहे, अनेकांना आधार दिलेला आहे व देत आहे. तुम्ही देखील ह्या चरणांजवळ येऊन स्वतःचा उद्धार साधा.
आमच्याकडे अनेक पंथांचे व धर्माचे लोक दर्शनाला येतात. हा देवांचा आश्रम आहे. हे दार सर्वांना उघडे आहे. इथे जातपातीचा प्रश्न नाही. ठरलेल्या वेळेत कोणीही येऊन देवांचे व आमचे दर्शन घेऊ शकतात. एका पंथाचा एक भक्त आहे. तो मला संपूर्ण शरण आलेला आहे. त्याच्यावर माझी कृपा आहे. त्याने मला अनेक वेळा आग्रह केल्यानंतर एकदा त्याच्या घरीही मी जाऊन आलो आहे. त्याचे एक नातेवाईक आहेत, ते त्यांच्या पंथातील गुरूंना मानतात. त्यांच्या धर्मातील गुरूंना स्वामी किंवा महाराज म्हणतात. परंतु जेव्हा माझ्या नावाचा उल्लेख करायचा असेल तेव्हा बाबा म्हणून उल्लेख करतात. आपल्या पाच सहा भक्तांनी माझ्या कानावर हे घातले, परंतु मी शांत राहिलो. आपल्या भक्तांमार्फत एक दोनदा निरोप पाठवून त्याला सावधही केले, परंतु तो सावध झाला नाही. शेवटी देवांनी ह्याची दखल घेतली. तो एकदा स्कूटरवरून डबल सीट जाताना स्कूटरचा ॲक्सिडेंट झाला. स्कूटर चालवणारा जागेवरच गेला. हे नातेवाईक मागे बसले होते. जोराने फेकले गेले व दगडावर आपटले. त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला. पाय तोडण्याची पाळी आली होती, परंतु प्लास्टरवर भागले. सहा महिने पाय प्लास्टरमध्ये ठेवावा लागला. ते कसे तरी वाचले. तुमच्या बोलण्यात तुम्ही प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे कधीही आमच्यावर टीका करू नका. आमच्या देवांविषयी, आश्रमाविषयी व आमच्याविषयी हळू किंवा जोरात बोललेल्या प्रत्येक शब्दांची नोंद अद्भुतरित्या होत असते. जेव्हा याचा ढीग मोठा होतो तेव्हा शिक्षेला सुरुवात होते. जर तुम्ही एवढी काळजी घेतली तर तुमच्यावरील पुष्कळ संकटे कमी होतील. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या पुढील अमृतकणांचे पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.